बाळाला पहिले सहा महिने पाणी देऊच नये, तर याच्या मागचं सायन्स काय?
बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्या ते फक्त एक शरीर गर्भातून बाहेर आलेलं असतं.
हं.
बाकीचे अवयव अजून बाळाचे तयार होत असतात. उदाहरणार्थ बाळाचा मेंदू, बाळाची किडनी, लिव्हर, लंग्स हे अजून मॅच्युअर होत असतात, ते पूर्णपणे मॅच्युअर झालेले नसतात.
हं. ओके. हं, हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे किडनी. <clears throat> Kidney आपल्या शरीरामध्ये सॉल्ट आणि सोल्यूट यांचा लोड बॅलन्स करण्याचं काम करते.
हं, हं.
बाळ जेव्हा नवीन जन्माला येतं तेव्हा बाळाच्या किडन्या पहिल्या सहा महिन्यापर्यंत मॅच्युअर झालेल्या नसतात.
ओके.
त्यामुळे तुम्ही बाळाला जर पाणी चालू केलं तर बाळाच्या शरीरातला सॉल्ट आणि सोल्यूटचा लोड हा बिघडतो आणि बाळाच्या किडनीवर कधी कधी त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो.
हं.
म्हणून पहिल्या सहा महिन्यामध्ये बाळाला पाणी अजिबात देऊ नये, कारण तुम्ही जर पाणी चालू केलं तर बाळाच्या किडनीवर विपरीत परिणाम होऊ शकतो.
ओके. ओके.
पण बाळाच्या आईच्या दुधामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पाणीच असतं, पण त्याचा जो सॉल्ट आणि सोल्यूटचा लोड असतो आईच्या दुधामध्ये तो बाळाच्या किडनीसाठी बरोबर प्रॉपर असतो आणि तो बाळाच्या वयानुसार बदलत पण जातो.
हं. ओके.
उदाहरणार्थ एक महिन्याचं बाळ आणि तीन महिन्याचं बाळ यांना ज्या पद्धतीने सॉल्ट आणि सोल्यूटचा लोड लागतो तेच आईच्या दुधामध्ये असतं.
हं. हं.
त्यामुळे असं मानलं जातं की आईचं दूध हे बाळाच्या पोषणासाठी सर्वोत्तम आहे.
हं.
बाळाला पाण्याची सुद्धा पहिल्या सहा महिन्यात गरज नाही.
हं.